नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अकोला जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे अकोला, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर अकोट तालुका, त्यानंतर तेल्हारा, बाळापूर, मूर्तिजापूर, पातूर, बार्शी टाकळी तालुका. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात टोटल सात तालुके आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ पुन्हा बघूनसुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. ठीक आहे मित्रांनो, याआधी आम्ही वर्धा, अमरावती, वाशिम इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे चॅनलवर अपलोड केली आहे, ते पण तुम्ही बघू शकता. एक प्लेलिस्ट बनवली आहे, ते प्लेलिस्ट तुम्ही संपूर्ण प्लेलिस्ट आतापर्यंतच्या व्हिडिओची बघू शकता. यापुढे आम्ही समोरचे जे जिल्हे आहेत त्यांचे त्यांच्या तहसीलांची नावे यावर व्हिडिओ बनवणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.